आमच्या डोका फोडता का? आमच्या डोका फोडा.
डोकं राहतं.
मामा आला आला.
सुट्टी काम कोण करेल? बाय, संभल के जा, जल्दी आ जा.
हे असं.
ओ भारती मॅडम, झाली सुट्टी, घरी जायचं नाही का?
आवरतेच.
हा.
मंजू, तुला नाही यायचं घरी? अगं, आवरायला नाही घेतलं अजून, म्हणून विचारते.
मग जरा माझी कामं राहिली. परत इलेक्शनच्या ड्युटीत वेळ मिळणार नाही ना.
लका, लका, लका.
वेळेत निघा घरी जा.
चला भारती मावशी, निघायचं का?
हो, आवरलंच आहे माझं. मंजू, अगं तुला नाही निघायचं का? नाही म्हणजे आवरायला नाही घेतलंस अजून?
माझं जरा काम आहे, तुम्ही वा पुढं, परत वेळ मिळणार नाही.
बरं, वेळेत जा.
हा?
हा बाई, तेच आवडत होते बघा, चाललेच आहे. आणि मंजू, तू ग, तुला नाही यायचं का ड्युटीवर? अहो, भारती मावशी, नाही, आज जरा मला काम आहे, त्यासाठी ड्युटीमुळे काम करता येत नाही ना.
लगाऊंगा, तुम लोगों के बैक से लगाऊंगा. ये दोनों के दरवाजे के आगे
हमारा
रोल.
Big brain.
असे थोडे डिरेक्टर आहे.
Big brain time, baby.
असे थोडे डिरेक्टर आहे.
हाँ सर, आपके आगे आने से जस्ट वो है.
काला क्या?
हाँ, जस्ट मागच्या वेळेला का ऋतिक रोशन आला तसा मोठा, मी केली की सभा मॅनेज.
काय वाघमारे, सर्वांना आवडत काय? तुम्ही जाते कोण बोलला नाही? खरंच नाही आवडत सलमान खान? काय बाबा माने, जायचं ड्युटीला? वा, काय एक्साइटमेंट आहे. झाली मुकदमाच्या सभेची.
Oh, these brothers my guys, know that they fly, know that they ride or die. Why they wanna move like that? Why you want gone? Why you want act like that? Why you play hard? No rush, go and move dumb.
Bus. Rolling, rolling and slow trolley इकडं.
हो, सकाळ सगळं आठवतंय. Flash
slow slow.
Flash flash flash.
बहुत बहुत जर करे.
मत चालू चालू मत.
होल्ड, वाईट कर, स्लो झूम कर.
बस, ओके, रोल.
मौर्य आले की.
हा, जस्ट. हा, हो, ऍक्शन. खालून वर उभे राहा. Role and action. काय काय चाललंय?
कोण आहे? अरे पुष्पराम साहेब स्वतः. बोला, काय काम काढलं?
अहो काय ना, आमच्या एका स्पेशल सभेसाठी परवानगी हवी होती. ते लेटर दे रे. लेटर दिलं.
हा, काय पुष्पराज आपले साहेब, अहो तुम्ही एकटे आलात तर बाकी कुणाला तरी पाठवायचं होतं ना, तुमचे PA वगैरे त्यांना पाठवायचं होतं.
सभेची परवानगी. अहो सभा तशी भारी आहे म्हटलं काय करणार ना, मग म्हटलं आपणच येऊ.
अरे बापरे, एवढं काय भारी तुमच्या सभेमध्ये? काय तुमचा प्रचारच करणार ना तुम्ही?
होय, मग माझं फक्त एक गोष्ट आहे, माझा प्रचार मी करणार नाहीये, माझा प्रचार करायला ना स्वतः सलमान खान येणार आहे.
सल्लू साताऱ्यात येणार आहे?
आणि तेवढाच आवाज आला, काय मग माझे पोलीस मित्र, येऊ का पोलीस स्टेशनमध्ये? हा, इकडे मंजू उभी राहिली. हो मॅडम, एवढा मान द्यायची काही गरज नाही मला, तुम्ही बसा हो बसा. प्रियाने पण तिकडे बसवलं, ती बसली. आणि तेवढ्यात ते बोलले, काय खुसपुटे? नाही, तिथेच उभं राहा ना, खुसपुटे बोलल्या. हा.
ओके, नंतर पुढे येऊ.
हा.
एक मिळाला, मी स्टँडिंग वर मारू ना तुझे ना.
हा मग खुसपुटे. अहो खुस
डायलॉग घेऊ ना.
नाही, इथे उभं राहा ना फक्त, खुसपुटे बोलल्यावर.
उभे राहणार ना?
रेडी.
आता एकदा परत बसा खाली.
उभं राहण्यापासून ना. रोलिंग अँड ॲक्शन. काय खुसपुटे? अहो तुमच्याकडे बघून असं वाटतंय की आता म्हणजे सरकारी पगार आणि तात्यांचा पगार दोन्ही एकत्र आलेले दिसतोय. हा.
हो, माझं मी बघीन, इथं कशाला आला ते सांग.
ते थोडंसं घ्या ना तुमच्या स्टाईलमध्ये. हां, रेडी. हां, रोलिंग अँड ॲक्शन.
अय, ते माझं मी बघीन, इथं कशाला आला ते सांग.
हां, तुम्ही बोलला का नाही, मला हेच तुमचं लय आवडतं बघा, तुमचं पोट काय भारी आलतो. आता मी बोलणार कसलं भारी आलं.
ए कप.
ये पुढे. ये.
मोबाईल आहे.
सर सर साऊंड सर बोलायचं.
रोलिंग.
रोलिंग. ऍक्शन. अहो ते म्हटलं जरा प्रचार सभा आहे ना आमची, प्रचारासाठी परमिशन आणि बंदोबस्त या दोन्हीची एकत्र लेटर आली हे घ्या.
परमिशन बघू. मुकादमाच्या सभेचा बंदोबस्त झाला. काय मिस मंजू, यांना जर पाठवलं ना.
नाही, आता मी म्हणतो ते पण हा बोलले ना, मग ते मंजूर विचार काय सगळ्या केस मॅडम तुम्हाला जायचं नाही का बंदोबस्त करायला? तुम्हाला नाही आवडत मग काय नाही.
हां ठीक आहे. भारती मॅडम, तुम्ही प्रियाला घेऊन मम्मी साहेबाच्या सभेला जा. हं?
Okay sir.
तुम्ही जाऊन या. हं?
Yes sir.
थांबा.
नाही नाही, आणि ऐका, सभेला खूप गर्दी होणार आहे.
नाही, हिचं ती मंजू बोलते ना.
नाही, ऍक्शन.
बाबा, हे बॅगेत टाका, मी बॅग घेऊन येते.
अरे पण ट्रॅफिक नाही आहे, या रस्त्याने जाऊया.
भारती मावशी, मी निघते.
हो.
काय मिस मंजू, बंदोबस्ताला गेला नाही अजून?
सर.
निघतोच आहे सर.
ठीक आहे. भारती मॅडम, तुम्ही आणि प्रिया मम्मी साहेबाच्या सभेला पोचा.
हां. Okay sir.
Yes sir.
Miss Manju, लक्ष द्या, सभेला खूप गर्दी असणार आहे आणि त्यात तो मुकादम काहीतरी भडकाऊ भाषण देऊ शकतो, त्यामुळे अलर्ट राहा.
येस.
काय तुम्हाला डिवचण्यासाठी आहे ना, तो मम्मी साहेबांच्या सप्त्याबद्दल काहीतरी चुकीचं बोलू शकतो. त्याकडे दुर्लक्ष करायचं अजिबात. ओके, जाऊन या मग.
Yes sir.
Okay, good.
थांबा.
आता हे जायला लागतील तेव्हा.
दोन्हीपैकी एकाकडून सभेमध्ये काहीतरी गोंधळ घालण्याचा प्रयत्न होऊ शकतो. हं?
Yes sir.
त्यामुळे अलर्ट राहा आणि काही संशय आला तर कंट्रोल रूमला फोन करा. तशी मी सपोर्ट टीम रेडी केली आहे.
Don't worry.
ठीक आहे, बी रेडी. जा.
पुस्फुटाले. चला भारती मावशी, निघायचं का?
हो, आवरलंच आहे माझं. मंजू, अगं तुला नाही निघायचं का? नाही म्हणजे आवरायला नाही घेतलंस अजून?
माझं जरा काम आहे, तुम्ही वा पुढं, परत वेळ मिळणार नाही.
बरं, वेळेत जा घरी.
हा? हा होय, तेच आवडत होते बघा, चाललेच आहे. आणि मंजू, तू ग, तुला नाही यायचं का ड्युटीवर? अहो भारती मावशी, नाही, आज जरा मला काम आहे, त्यासाठी ड्युटीमुळे काम करता येत नाही ना.
लका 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 लका.
बाहेर पाऊस पडतो, काय करायचं?
तिकडेच मागणी का?
चहा आणि भजी खायची.
ओके.
फुलं फुलाचा करताय सडा.
हा?
ऐसा.